श्री स्वामी समर्थ. आज आपण घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य माहीत करून घेणार आहोत. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटले जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात आणि प्रदक्षिणा घालतात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूया व त्याचा अर्थ समजावून घेऊया. ही प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. या प्रार्थनेचे वैशिष्ट्य असे आहे की प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हणली जाणारी प्रार्थना आहे. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूया. पहिलं कडवं आहे, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी 13व्या शतकात लिहिलेले हे सुंदर रचना आहे. या कडव्याचा अर्थ आहे, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढंच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. त्यानंतरचं कडवं आहे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. हे संस्कृतमध्ये आहे. हे 8व्या शतकात लिहिले गेले आहे. या कडव्याचा अर्थ आहे, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. त्यानंतरचं कडवं आहे, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे. या कडव्याचा अर्थ आहे, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. त्यानंतरचं कडवे आहे, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरिम श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. वरील कडवे आदी शंकराचार्याच्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच 8व्या शतकातील आहे. या कडव्याचा अर्थ आहे, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या राम नारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या कृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्री रामचंद्राला. त्यानंतरचा मंत्र आहे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा 16 अक्षरी मंत्र तलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्री रामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना फक्त तल्लीन होतात व त्याचा भाव देवापर्यंत पोहोचतो. श्री स्वामी समर्थ.